श्रीकृष्णासाठी हे वस्त्र आहेत, म्हणजे असे कपडे येतात.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना?
तर मीशोच्या अजून एक ऑर्डरची आम्ही कधीपासून वाट बघत होतो. तर कृष्ण जन्माष्टमीसाठी हे ऑर्डर केलं होतं आणि म्हटलं janmashtami आली उद्यावरती आणि येतंय की नाही लवकर, पण आलं. ओपन करून दाखवते. तसं तर ट्रान्सपरंट आहे, तुम्हाला कळलं असेल काय ते. ओपन करून दाखवते तुम्हाला. तर श्रीकृष्णासाठी हे वस्त्र आहेत, म्हणजे असे कपडे येतात आजकाल. तरी असे दोन आहेत, किती मस्त आहे ना. एक ग्रीन कलर आहे गोल्डनमध्ये आणि एक येल्लो आणि असे मल्टी कलरमध्ये. मस्त एकदम क्यूट आहे ना. आणि हा फेटा आहे, बघू शकता किती मस्त आहे ना, छोटूसा असा. <laughs> आणि हे सगळे ऑर्नामेंट्स पण सोबत होते. तर मीशोवरूनच ऑर्डर केलेलं मी आहे. बासुरी पण आहे बघा छोटीशी, मस्त एकदम ना. आणि हे कानातले वाळी आहेत का? अच्छा, कानातले पण आहेत. <laughs> वा, मुकुट पण आहे. आपले दोन दोन कृष्ण आहेत ना, त्यांना माहिती आहे. <laughs> एकाला पगडी घालायची, एकाला मुकुट घालायचं. आणि कंठी पण आली हो, किती सुंदर आहे, क्यूट आहे एकदम, है ना. तर आता हे मस्तपैकी जन्माष्टमीला घालणार कृष्णाला, किती सुंदर दिसणार ना मस्तपैकी.
तर काल ठाणा मार्केटवरून फुलं घेऊन आलेलो, तो व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर फुलं कधी पण 2 दिवसांसाठी 3 दिवसांसाठी ठेवायची असतील तर मग ज्या दिवशी वापरायची त्याच्या आधी म्हणजे आपल्याला 1-2 वेळा तरी ती वाऱ्यामध्ये ठेवावी लागतात, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि मग फुलं खराब होऊन जातात. फुलं पानं जे काही असेल ते खराब होऊन जातं. तर मग त्यासाठी पण आणि मला हार वगैरे बनवायचे होते, कारण की उद्या janmashtami आहे. तर त्यासाठी मी फुलं बाहेर काढलेली आहेत आणि बघू शकता फुलं, पानं, पाकळ्या, तुळशीची पानं सगळंच आहे. तर आधी मी लोलकचा हार बनवून घेते आणि त्यासाठीच मी पानं आणली होती. आंब्याचा डहाळा आणला होता. तर सगळ्यात आधी पानं अशी तोडून घ्यायची आणि त्याला अशी थोडं थोडं फोल्ड करून नंतर मग ती सुईमध्ये ओवायची. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता, घरच्या घरी करू शकता, एकदम इझी आहे. आणि असे जसे विकतचे हार मिळतात ना तसे सेम हार एकदम बनतात आणि खूप सुंदर मस्त दिसतात एकदम. आणि आपल्या मनाला सॅटिस्फॅक्शन पण मिळतं की हां, मी घरी हार बनवले म्हणून. आणि बाहेरचे हार असे असतात ते महागसुद्धा असतात. आपण जे 10 रुपयाचे हार असतात तर त्याला मोजून फक्त 5च फुलं असतात आणि कधी-कधी ती पण अर्धी असतात आणि आंब्याचा ढाळा किंवा दुसऱ्या अशोकाची पानं वगैरे असतात त्याला. तर तुम्ही बघितलीच असेल नेहमी. आणि हे हार असतात ती मोस्टली खूप महाग असतात, 20 रुपयाला, 30 रुपयाला, 40 रुपयाला, म्हणजे असे पुढे ते आकारानुसार वाढत जाते प्राईस त्याची. मग आपण घरच्या घरी बनवतो त्याच्यामध्ये वेगळंच सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि मस्त वाटतं एकदम देवासाठी काहीतरी केलं तर. तर अशा प्रकारे असं लोलक बनवून घेतलेलं आहे. डबल धाग्यामध्ये हे ओवून घ्यायचं आणि नंतर मग धागा सिंगल सिंगल करून घ्यायचा आणि मग एक सर ओवायची एका धाग्यामध्ये, एक सर ओवायची एका धाग्यामध्ये. तर खूप इझी पडतं असं केलं तर. बाकी पण वेगवेगळ्या पद्धती असतील करायच्या, तर मला ही सोपी पद्धत वाटते त्यामुळे अशाच पद्धतीने करते नेहमी. तर आता बघा लोलक ओवून झाले तर मग मी आता सर वेगवेगळे करते. तर सुई एका साईडलाच ठेवायची, म्हणजे सुई सारखी सारखी ओवावी लागत नाही धाग्यामध्ये. तर मग आता हा सर एक ओवून घेणार आणि नंतर मग दुसऱ्या सरामध्ये सुई ओवणार. तर असे हार पटकन पण होतात आणि फुलं पाहिलं तर बाजूला काढून ठेवायची त्या त्या आकाराची, म्हणजे फुलं काय नेहमीच एकाच आकाराची नसतात, तर त्यातल्या त्यात सेम आकाराची दिसणारी फुलं वेगवेगळी काढून ठेवायची आणि आपल्याला किती फुलानंतर वेगळं फुल टाकायचं ते पण लक्षात ठेवायचं दोन्ही सर ओवताना. तर मग असा एकदम परफेक्ट आपण जसे बाहेरचे विकत आणतो ना तसेच हार बनतात एकदम. तर तुम्ही पण नक्की ट्रिक ही वापरून बघा आणि नक्कीच एकदम मस्त हार होतील घरच्या घरी ते पण. तर बघू शकता आपला हार झालेला आहे, किती सुंदर दिसतंय ते लोलकचा हार छान. आणि तुळससुद्धा आणली होती एक बंच, तुम्हाला जसं सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये. तर त्याचीसुद्धा मला कंठी बनवायची आहे, म्हणजे हार बनवायचा आहे आणि असं निवडूनसुद्धा ठेवणार आहे कृष्णाला वाहण्यासाठी, अर्पण करण्यासाठी. तर गुंडी अशीच ठेवायची आणि थोडासा हार पुढे, थोडासा धागा पुढे सोडून द्यायचा आणि मी दाखवते तसं तुळस असं खुडून घ्यायची, म्हणजे वरतून आपल्याला गाठ मारता आली पाहिजे अशी एवढी जागा पाहिजे. आपण जशी दुर्वाची कंठी करतो ना तशी म्हणजे सेम करते मी कंठी ही वाली पण. तर आता 2-3 अशा तुळशीच्या पानांचं एकत्र मी करून घेतलेलं आहे आणि 2 गाठ मारते तुळशीच्या पानांना आणि नंतर मग थोडंसं अंतर ठेवून परत सेम प्रोसेस करणार आहे. तुम्ही आधी तुळस निवडून घेऊ शकता आणि नंतर बनवू शकता, किंवा मी जसं करते की करता करता तुळशीची पानं एकत्र लावून कंठी करत जायचं, तसंही करू शकता. दोन्हीपैकी काही करू शकता तुम्ही, पण ही पण कंठी खूप सुंदर बनते. थोडासा वेळ लागतो कारण की तुळशीची पानं मध्ये मध्ये खराब असतात, तर मग ती निवडावी लागतात किंवा मग काय बोलतो त्याला, छोट्या छोट्या अंतरावरती तुम्ही जर करत असाल तरीही वेळ लागतो. जर लांब लांब अंतरावरती घेतलं तर तेवढा वेळ लागणार नाही. आणि अशाच प्रकारे तुम्ही फुलांचे पण हार करू शकता, फुलं पण गुंफून हार खूप सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे बघा आपली tulshichi kanthi हार तयार आहे. तर हा पण हार किती सुंदर दिसतोय ना, मस्त एकदम. बघू शकता तुम्ही एकाच लेवलमध्ये छान, एकाच डिस्टन्समध्ये छान एकदम मस्त दिसत आहे हार.
तर tulshicha har झालेला आहे आणि बाकीचे हार पण, एक लोलकचा हार झालेला आहे आणि बाकीचे छोटे 2 हार बनवायचे आहेत. तर तुळशी म्हटलं निवडून घेते लागलीच, म्हणजे मग उद्या वापरायला होतील. परत उद्या दुसरी बाकीची कामं असतात, मग परत तुळस निवडायला वेळ नाही मिळणार. मग आता तुळस निवडून घेत आहे. कृष्णाला अर्पण करण्यासाठी लागेलच उद्या तुळस. आणि कृष्णाला 12च्या आधी म्हणजे झाकून ठेवायचं असतं, लपवून ठेवायचं असतं, तर त्यासाठी पण लागेल. तर मी जेव्हा हार करत होती तेव्हा सिद्धू अचानक मांडीवरती होती येऊन बसली आहे आणि बघते मी कसे हार करते काय ते. युज्वली ती येत नाही मी हार करताना, पण आज मांडीवरतीच डायरेक्ट ती बसायला आली आहे आणि मांडीवरतीच बसायचं म्हणूनच हट्ट करत होती. मी तिला बोलली की माझं थोड्या वेळात होईल म्हणून थांब जरा, पण नाही, ती मांडीवरती डायरेक्ट येऊन बसली आहे. बाकी काय नाही, हातामध्ये सुई असते ना म्हणून भीती वाटते.
4, 5,
तर ती बघत आहे एक एक फुल होताना, <laughs> तुम्ही बघू शकता.
5 फुलानंतर मग येल्लोवाला घालायचा आहे.
आणि काउंटिंग पण करत होती मी ना, तर ती ऐकत होती मी काय बोलते ते. तर हार वगैरे सगळं करून झालंय, बाकीच्या पण फुलांना वारा द्यायचा होता तो पण झालेला आहे. आणि ही अजून मांडीवरती उठायला मागत नाहीये. शेवटी मग मी कॅमेरा ऑन केल्यानंतर गेली आहे निघून, मग पटकन उठून. आणि हा व्हिडिओ बघताय तुम्ही ते जन्माष्टमीच्या दिवशी सकाळचा आहे. मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, छानपैकी रांगोळी काढली आहे, फुलांनी पानांनी छान सजवलेलं आहे, दिवा धूप अगरबत्ती लावलेली आहे त्याचं आहे. आणि हे हार केले होते काल रात्री, तर ते तुम्हाला दाखवते कशा प्रकारे घातले आहेत म्हणून देवाघराला. तर मस्त वाटतं, एकदम सुंदर वाटतं ना देवघर, आणि सॅटिस्फॅक्शन मिळतं वेगळंच की मस्त आपण हार बनवलेत घरच्या घरी, छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं घर. आणि आता दुपारच्या फराळाची तयारी, तर आज आमच्या दोघांचाही उपवास आहे जन्माष्टमीचा, तर खिचडी करत आहे इथे. आणि आजच्या दिवशी दूध दही दुधापासून बनलेले कोणतेच पदार्थ खायचे नसतात, तर त्यामुळे खिचडीबरोबर तोंडी लावायला शेंगा आणि शेंगदाण्याची आमटी केली होती. आणि हे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड म्हणजे बॉबी होते, तर ते तळलं होतं. तर असा आमचा फराळसुद्धा झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.